जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या एक दीड महिन्यामध्ये झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नवी मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की नवी मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे अकरा आहे. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नवी मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नवी मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर छप्पन नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची नवी मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की नवी मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या वेळेचा रिझल्ट आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या वेळी सर्वाधिक जास्त जागा या राष्ट्रवादी या पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र होते, त्यामुळे मित्रांनो चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, आता येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची जर निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये बावन्न जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्या दोन्ही पक्षामध्ये फूट पडल्यामुळे म्हणजेच मित्रांनो अजित पवार हे शरद पवार यांच्या पक्षातून गेल्यामुळे म्हणजेच मित्रांनो अजित पवार हे शरद पवार यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही परिणाम हा राष्ट्रवादी या पक्षावर होणार आहे का, म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर सर्वाधिक अपयश हे राष्ट्रवादी या पक्षाला मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो अजित पवार हे भारतीय जनता पक्षात गेल्यामुळे याचा परिणाम हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर राष्ट्रवादीला या चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो त्यावेळी सुद्धा शिवसेनेमध्ये दोघे एकत्र होते. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे हे बाहेर पडले आहेत.
त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. त्यामुळेच मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र असताना त्यांना अडोतीस जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये यांच्या जागामध्ये काही प्रमाणात जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत असल्यामुळे याचा परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव जर ठाकरे एकत्र आले तर याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये दहा जागा निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या इतक्या तर जागा येणार आहेत का ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगला चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या महाराष्ट्रामध्ये दहाच्या आसपासच आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांना महाराष्ट्रामध्ये अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार पंधरामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सहा जागा या नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत अजित पवार आणि एकनाथ शिंदे आल्यामुळे याचा काही प्रमाणात फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, एकशे तीस ते एकशे पस्तीसच्या आसपास हे त्यांचे आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, आज आपण हे पाहूया की त्यांना येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष होता तो म्हणजे अपक्षांचा पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना पाच जागा या नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर अपक्षांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या एक दीड महिन्यामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण लगेचच पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर या निवडणुकीमध्ये या दोघे एकत्र येण्याचा तोटा हा सर्वच पक्षांना होणार आहे का ते आता आपण पाहू पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, याचा काही प्रमाणात फायदा हा राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या एक दीड महिन्यामध्ये झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना पाच जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना नवी मुंबई महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन ते पाच जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा अपक्षांना मिळाल्या होत्या तितक्याच जागा या या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला दहा जागा या नवी मुंबई महानगरपालिकेवर निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा जास्त जागा मिळणार आहेत की कमी जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, आताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला अपयश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये दहाच आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आताची परिस्थिती पाहता काँग्रेस या पक्षाला होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की काँग्रेस या पक्षाला नेमकं नवी मुंबई महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण वेळ न लावता पाहूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आता होणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना पाच ते सात जागा या नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये कमी जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचं या निवडणुकीमध्ये थोडंफार अपयशच होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं त्यांना अपयश मिळालं आहे तशाच प्रकारचं अपयश हे आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष.
म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे याचा काही फायदा मनसे या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन ते तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना या निवडणुकीमध्ये दोन ते तीन तर जागा मिळाल्या आहेत, पण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना काहीच जागा मिळाल्या नव्हत्या. म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला उद्धव बाळासाहेब ठाकरे एकीचा फायदा हा थोडाफार होल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या झिरो जागा या नवी मुंबई महानगरपालिकेवर होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर त्यांना थोडाफार फायदा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो गेल्या अडीच वर्षात ते मुख्यमंत्री होते आणि ते सध्या उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ आमदार हे निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो आता आपण हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नवी मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नवी मुंबई महानगरपालिकेवर दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो त्यांच्या पक्षातून उद्धव बाळासाहेब ठाकरे वेगळे झाले असून सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये जर अजित पवार आणि शरद पवार एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. त्यामुळे मित्रांनो आता येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना किती जागा मिळणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये थोडाफार परिणाम होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र नसल्यामुळे त्यांना याचा थोडाफार परिणाम होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या वेळेस दोघे एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो दोघे एकत्र असताना त्यांना बावन्न जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या.
पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये वेगळे झाल्यामुळे त्यांना याचा परिणाम तर होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये दहा ते पंधराच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला तर अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या एक दीड महिन्यामध्ये जर निवडणूक आली तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनंतर दोन नंबरचा पक्ष कोणता आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनंतर दोन नंबरचा पक्ष आहे तो म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पंधरा ते वीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला दहा ते पंधरा जागा मिळणार आहेत, पण मित्रांनो त्याच्यापेक्षा जास्त जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की अजित पवार हे शरद पवार यांच्या पक्षापासून लांब झाल्यामुळे त्यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये अपयश मिळत आहे. कारण मित्रांनो, आता झालेल्या विधानसभेची निवडणूक असो की आता होणाऱ्या स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक, या सर्वच निवडणुकामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या सोबतीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष आला आहे. म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांची मनसे आली आहे. त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांना येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला वीस ते पंचवीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, हे यश हे चांगल्या प्रकारचं यश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना अडोतीस जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळी वेगळी झाले असून सुद्धा त्यांना वीस ते पंचवीस जागेच्या आसपास या जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत जाऊन सुद्धा त्यांना वीस ते पंचवीस जागा म्हणजे चांगल्या प्रकारच्या जागा या नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया, म्हणजेच मित्रांनो लास्टचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, लास्टचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नवी मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्षाला अपयश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला पाच ते सहाच्या जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला येत्या एक दीड महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर भारतीय जनता पक्षाला तीस ते चाळीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे नवी मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला तीस ते चाळीस जागा या नवी मुंबई महानगरपालिकेवर मिळतील का? आणि मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला खरंच इतक्या प्रमाणात अपयश येईल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षात सत्ता येणार आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.